नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.धव न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
घनसावंगी तालुक्यात ऊस लागवडीला वेग, शेतकरी ऊस लागवडीकडे वळाले. यंदा ऊसाचे क्षेत्रफळ मोठ्या प्रमाणात वाढणार. यंदाच्या समाधानकारक आणि वेळेवर झालेल्या पावसामुळे घनसावंगी तालुक्यातील सर्व सिंचन प्रकल्प तुडुंब भरले आहेत. गोदावरी नदीवरील बॅरेज, तलाव, ओढे तसेच विहिरींच्या पाणी पातळीत झालेल्या लक्षणीय वाढीमुळे शेतकरी वर्गाचा आत्मविश्वास वाढलाय. परिणामी पारंपरिक सोयाबीन व कापसाऐवजी मोठ्या प्रमाणावर ऊसाची लागवड करण्याकडे शेतकऱ्यांचा कल वाढलेला दिसत आहे. सध्या तालुक्यातील अनेक भागात ऊस लागवडीची लगबग सुरू असून भरपूर सिंचन, अनुकूल हवामान आणि सुधारित ऊस जातींची उपलब्धता यामुळे यंदा ऊसाचे क्षेत्रफळ लक्षणीय वाढेल असा अंदाज कृषी तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. 10001, 8005, 86032, 15012, 18121 या लवकरच पक्व, उच्च गाळपक्षम व रोगप्रतिकारक जातींना शेतकऱ्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर हा ऊस लागवडीस सर्वाधिक अनुकूल कालावधी मानला जातो. या कालावधीत केलेली लागवड ऊसाच्या जोमदार वाढीस पूरक ठरते, तसेच साखर कारखान्यांकडून तोड वेळेत मिळण्यासही मदत करते. दरवाढ आणि तुलनेने स्थिर बाजारभावामुळे शेतकरी आर्थिक नियोजन अधिक आत्मविश्वासाने करू शकत आहेत. गेल्या 2 वर्षात सोयाबीन व कापसाच्या किमतीत झालेली मोठी घसरण, अवकाळी पाऊस आणि वाढती रोगराई यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडले होते. अशा ऊस शेती हमखास आणि स्थिर उत्पन्न देणारा पर्याय ठरत असून शेतकऱ्यांना नवे बळ देत आहे. 3 वर्ष हमखास उत्पादनाचा लाभ. ऊसाची एकदाच लागवड केल्यास सलग 3 वर्ष उत्पादन मिळते. एकरी सरासरी 50 टन उत्पादन निघाल्यास शेतकऱ्यांना सुमारे 1.5 लाखांपर्यंत उत्पन्न मिळू शकतो. यात उत्पादन खर्च साधारण 50 हजारांपर्यंत राहत असल्याने शेतकऱ्यांना एकरी 1 लाख रुपये शुद्ध नफा मिळण्याची शक्यता कृषी विभागाने व्यक्त केली आहे. त्यामुळे अनेक शेतकरी ऊस शेतीला स्थिर उत्पन्नाचा आधार मानत आहेत. ऊसामुळे आर्थिक स्थितीत सुधारणा. घनसावंगी तालुक्यात ऊसाचे क्षेत्र सातत्याने वाढत असून अनेक शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारली आहे. कुटुंबाचे खर्च, मुलांचे शिक्षण, शेतीतील गुंतवणूक, आधुनिक साधनसामग्री यासाठी लागणारा निधी ऊस शेतीतून सहज उपलब्ध होऊ लागल्याने ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळत आहे. मा.धव न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.